दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
याआधी अनेक शर्यती आपण पाहिल्या असतील, मात्र इगतपुरी तालुक्यात एक टांगा शर्यत जीवावर बेतली आहे. इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथील टांगा शर्यत पाहण्यासाठी गेलेल्या इस्माचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बाजूला उभे राहून टांगा शर्यत पाहत असताना भरधाव टांगा अचानक अंगावर आल्याने या इस्माचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पोपट मुंजे वयवर्ष 52 असे या मृत इस्माचे नाव असून या संपूर्ण घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. शर्यत पाहत असताना भरधाव टांगा अचानक संबंधित इस्माच्या अंगावर आल्याने त्याच्या डोक्याला व कानाला जबर मार लागला व यात त्याचा दुर्दैवी अंत झाला. याबाबत सारोळचे सरपंच मोहन डगळे यांनी पोलिसांना माहिती दिली असता पुढील तपास police उपनिरीक्षक अनिल धुमसे यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार श्रीकांत दोंदे व इतर police करीत आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.